कोणत्याही परिस्थितीत यश मिळेपर्यंत मेहनत केली पाहिजे. यश आज नाही तर उद्या नक्की मिळेल, असा सल्ला गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी I M S M B एच्या विद्यार्थ्यांना दिला. I am एसच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल गोवा येथे नेण्यात आली होती. यावेळी गोव्यातील गोवा सहकारी दूध प्रक्रिया संस्था या कंपनीला भेट दिली. दरम्यान मुख्यमंत्री सावंत यांनी देखील विद्यार्थ्यांशी पणजी येथील मंत्रालयात संवाद साधला.
खूप बरं वाटलं की तुम्ही सगळेजण गोव्यामध्ये अ, विशेष करून फॉर your study टूरला आला आहात. ओके, गोव्यामध्ये तसं बघितले तर अ, वेगवेगळे इन्स्टिट्यूट आणि अ, आहेत, म्हणजे I I T, N I T, I H M, परत नॅशनल फॉरेन्सिक सायन्स न्यू, म्हणजे माझ्या टेन्युअरमध्ये मी सुरू केलेल्यापैकी National Forensic Science, International School of Law, Physiotherapy Institute अशी वेगवेगळे इन्स्टिट्यूट म्हणजे it in collaborations with private private universities establish झालेले आहेत. मी त्यामध्ये जात नाही आहे डिटेल्स. तुम्ही सांगितलं त्यानुसार म्हणजे अ, विद्यार्थी आणि स्टुडंट आणि त्याच्यानंतरचं करिअर यावरतीच मी बोलेन. पॉलिटिकली काय बोलणार नाही आहे आणि what ever the infrastructure development किंवा हे केलेलं आहे त्याच्यावरतीही बोलणार नाही आहे. तुम्ही सगळेजण स्टुडंट आहात म्हटल्यानंतर अ, माझं शिक्षण तसं महाराष्ट्रात कंप्लीट झालं आहे. I have completed my B M S through Shivaji University, Kolhapur. Okay, five and half year I was there in the Kolhapur. अ, त्यानंतर माझं शिक्षण पुण्यातनं कंप्लीट झालं आहे. I have completed my master in social work in from Poona Tilak Vidyapeeth. I completed my P G D M L, post graduate diploma in medico legal system, in Symbiosis University from Poona again, which is a correspondence course. मी माझी प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर कंटिन्युअस एज्युकेशन ज्याला म्हणतोय ते मी शिकत राहिलो. मी प्रॅक्टिस करत असतानाच माझा एम एस डब्ल्यू पण कंप्लीट केलं आहे आणि माझं P G D M L पण कंप्लीट केलेलं आहे. अ, फक्त अ, आपल्याला कसं असतं, प्रत्येकजण अम, शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर एखादी नोकरी मिळावी किंवा नाहीतर स्वतःचा बिझनेस करावा ह्यामध्येच असतोय. म्हणजे म, फक्त पैशासाठी काम करणं आणि पैशाच्या मागं लागणं, that is not should be the उद्दिष्ट, ध्येय असू नये, हे माझं म्हणणं आहे. मी कधीच अ, म- मला कुठला तरी पैसे पाहिजे किंवा पैशांच्याच मागं गेलो असं नाही आहे, हे मी मुद्दामून सांगतो. मी पासआउट झाला झाला माझी एन जी ओ सुरू केली प्रॅक्टिस करत असताना, म्हणजे which is a Sai Life Care. म्हणजे एका बाजूला माझी क्लिनिक होती आणि दुसऱ्या बाजूला माझ्या एन जी ओची ऑफिस होती साई लाईफ केअरची, which I am heading that N G O in two thousand. म्हणजे एन जी ओ थोडीशी ग्रो झाल्यानंतर I have taken the project from the Goa State AIDS Control Society, which is affiliated to the National AIDS Control Society, women and child counselling, असे वेगवेगळे प्रोजेक्ट. म्हणजे एकदा एन जी ओ सुरू झाल्यानंतर असा खूप स्कोप असतो सामाजिक काम करण्यासाठी. त्यातनं वेगवेगळे काम करत गेलो. गोव्यातलं पहिलं counselling centers which is started by my N G O and संगत म्हणून गोव्यात दोन एन जी ओ होती. तेव्हा कुठेही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये म्हणजे काउन्सिलिंग हा प्रकार नव्हता. काउन्सिलिंग प्रकार मुळातच which is funded by then one company through their C S R, म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमधून फंड्स केला होता. दोन हजार सालामध्ये माझ्याकडं साठ मुलं जॉब करत होती, म्हणजे अप्रॉक्सिमेटली त्यातली दहा मुलं महाराष्ट्रातली होती, which is all are B S W and M S W. त्यांच्याकडे एम एस डब्ल्यू डिग्री आहे म्हणूनच मी एम एस डब्ल्यू करायला गेलो खरं म्हणजे, कारण माझ्याकडे शिक म्हणजे जॉब करणारी मुलं एम एस डब्ल्यू होती. नंतर मला वाटलं की मी पण करावं, स्टुडंट. त्याच्यानंतर मी पण एम एस डब्ल्यू करायला गेलो. I started, म्हणजे नंतर I had join in government job. I got the opportunity, so I join government job also. पण मी माझं पॉलिटिकल काम कधीही सोडलं नाहीये. म्हणजे नाईन्टीन नाईन्टी सिक्सच्या नंतर माझं पॉलिटिकल काम चालूच होतं, गव्हर्नमेंट जॉबमध्ये गेल्यानंतरही चालू होतं. ऑटोमॅटिकली दोन हजार आठमध्ये संधी आली माझ्या मतदारसंघातच. Political affiliations, then chief minister, म्हणजे then opposition leader Manohar Parrikar, my mentor in politics, who brought me in the politics, त्याने मला लगेच सांगितलं की गव्हर्नमेंट जॉब सोडून येणार का पॉलिटिक्समध्ये. म्हणजे पप्पा पॉलिटिक्समध्ये होते, पप्पा संघातनं काम करत करत, त्यामुळे मला बेज होती आणि मी स्वतःही काम करत होतो. सो मी लगेच रेजिग्नेशन देऊन टाकलं आणि I have contested the election. I have lost that election two thousand eight, कारण त्यावेळी आम्ही आता जसे म्हणतोय की डबल इंजिन सरकार, डबल इंजिन सरकार, आमच्या भाषेत म्हणत असतो आम्ही पॉलिटिकल भाषेत, त्यावेळी त्यांची डबल इंजिन सरकार होती, म्हणजे Congress in the centre and Congress in the state. खूप वाईट परिस्थिती होती. कोणी स्वप्न पण बघितलं नव्हतं की देशात अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीची डबल इंजिन सरकार येईल म्हणून. तेव्हा कोणाला सांगितलं तरी खरं वाटत नव्हतं. पण I have taken that risk at that time. म्हणजे रिस्क घेणं हे खूप महत्वाचं आहे. आयुष्यात पुढे जायचं असेल तर कुठेतरी रिस्क घेणं. मला बऱ्याच जणांनी वेड्यात काढलं होतं, कारण that time seventh pay has started तेव्हाच लागला होता आणि एका लाखाची नोकरी सोडून वगैरे कुठं त्या राजकारणात जातो वगैरे वगैरे वगैरे. ओके, मी म्हटलं ठीक आहे, मला सामाजिक काम करायची आवड आहे, मला फक्त पैशासाठी काही नोकरी करायचीच नाहीये. मी मुळात ठरवलंच होतं की I want to do my social work. So automatically I had resign my job and I had come in the politics. I lost the election. So again I started my political journey from there, state uh, youth president of the state wing of the Bharatiya Janata Party. Then I had contested the election in two thousand twelve with my all supporters. Me double मार्जिनने जिंकलो. सात हजार म्हणजे जवळपास सात हजार मतं मला पहिल्या वेळी पडली होती, ती चौदा हजार मतं, इथं कॉन्स्टिट्युएन्सीज खूप छोट्या आहेत, मला चौदा हजार मतं नेक्स्ट इलेक्शनमध्ये मिळाले, डबल मार्जिनने जिंकलो. I work as a M L A, vice chairman, chairman for my Goa State Infrastructure Development Corporation, which is one most special uh, vehicle for the infrastructure development.
Again two thousand seventeen I won the elections. म्हणजे मी पा आपल्याला पॉलिटिकल लँग्वेजमध्ये सांगायचं झालं तर अंत्योदय means the last person in the community we are working for. मी कधीही म्हणतोय की आम्ही जर राजकारणात आहोत तो स्वतःसाठी नाही आहेत. The nation first, second my party and third me. आम्ही अंत्योदय तत्वावरती काम करतोय. अंत्योदय तत्वावरती म्हणजे काय? गावातला एखादा माणूस अपंग असेल, एखादी बहीण विधवा असेल, एखादा आजी आजोबा असेल, त्यांच्यापर्यंत जर कोणी पोहोचत नाही तर आपण पोहोचलं पाहिजे. ते आपलं काम आहे. नाहीतर मग राजकारणात येऊन त्याचा उद्देशच नाही आहे. So I am working on that basis in my constituency initially. That helps me in two thousand seventeen. I again won the election. आणि इलेक्शन सतराचं जिंकल्यानंतर I got the opportunity to be the speaker of the legislative assembly. खरं म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये स्पीकर होण्याची संधी कुणालाही मिळत नाही. कुठल्याही लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये स्पीकर वन is the चार वेळा निवडून आलेला, पाच वेळा निवडून आलेला माणूस स्पीकर असतो. पण योगायोगाने सिच्युएशनच अशी झाली होती की मला स्पीकर होणं भाग पडलं. So I perform my duty as a speaker in the legislative assembly. दोन वर्ष खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म्स असेंब्लीमध्ये कंट्रोल करणं वगैरे. So I got the opportunity to roam around the foreign countries also during my as a speaker tenure. In two thousand nineteen, after the demise of uh, my leader Manohar Parrikar, so automatically my party had given me the opportunity to be the lead the state. And March two thousand nineteen me chief minister या पदावरती पोहोचलो. नाईन्टीन पासून दोन हजार बावीसच्या निवडणुकीला under my leadership party again contested the election. आणि गोव्यामध्ये थोडंसं एक पार्टीला कंटिन्युअसली सरकार देत नाही, पण योगायोगाने माझा अप्रोच परत अंत्योदय तत्वावरती सगळ्यांकडे होता. काँग्रेसमधले बरेच आठ दहा जण इकडे आले. परत दोन हजार बावीसमध्ये लोकांनी आम्हाला संधी दिली. दोन हजार बावीसमध्ये मुख्यमंत्री झालो. दोन हजार बावीसमध्ये पण परत काँग्रेसमधले आठ लोक इकडे आले. It is because of my nature and to approach, okay, they again join the Bharatiya Janata Party असं म्हणायला काय हरकत नाही. And I have uh, now continuously for the last, I'm completing my six years of the chief minister in office on this nineteenth of March. So या पूर्ण टेन्युअरमध्ये म्हणजे परत इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करणं आणि ह्युमन रिसोर्स डेव्हलप करणं या दोन गोष्टीवरती मी बिलीव्ह करतोय. आणि त्यामुळे स्टेटमधलं इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठ्या प्रमाणामध्ये with the help of Government of India we have reform, we have change. And second one, I am working on the human resource development. When human resource I am talking, I am talking about a concept of skilling, reskilling and upskilling. म्हणजे गोव्यामधल्या सगळ्या I T I, जेवढ्या बारा तालुक्यामध्ये बारा I T I आहेत, सगळ्या I S O certified आहेत ए टू झेड. म्हणजे आणि नेक्स्ट त्यामध्ये आम्ही अगोदर इथं म्हणजे job maximum mining industry आणि टुरिझम इंडस्ट्री, टुरिझम इंडस्ट्रीमध्ये काम करणारी मुलं मुली ही max max to max north ईस्टमधली असायची.
पण I have change that scenario. मी प्रत्येक I T आयमध्ये हॉस्पिटॅलिटी अँड हॉटेल मॅनेजमेंट हे कोर्सेस सुरू केले. They have started, म्हणजे सहा महिने फक्त I T आयमध्ये करायचं आणि नंतर सहा महिने लगेच हॉटेलमध्ये त्यांना स्टायफंड देऊन वगैरे जॉब करायचं. सो ऑटोमॅटिकली मुलं आता हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम करायला लागली. प्रत्येक कन्सेप्ट स्किलिंगवरती वर्किंग केल्यानंतर ते खूप मोठा बदल हा ह्युमन रिसोर्समध्ये झालेला आहे. We have started with the different courses, म्हणजे त्याशिवाय इवन दो पंचकर्म असिस्टंट असे छोटे छोटे कोर्सेस जे मुलांना स्किल करतील असे पूर्ण गोव्यात सरकारच्या वतीने सुरू करण्यात यश मिळालं. So that now Goa has almost in the human resource डेव्हलपमेंटमध्ये तसं एक नंबरवरती आहे. In the parameters of sustainable development goal ज्याला आपण म्हणतोय आणि P M flagship program, P M flagship प्रोग्राममध्ये काय तर आम्ही ज्याला म्हणतोय की हर घर नल से जल, म्हणजे Goa stood first in the country. हर घर इलेक्ट्रिसिटी म्हणजे Goa stood first in the electricity. हर ग्राम सडक म्हणजे प्रत्येक गावामध्ये रस्ता, त्याच्यानंतर हर घर इन्शुरन्स, असे जे वेगवेगळे पी एमचे थर्टीन प्रोग्राम्स आहेत त्या थर्टीन प्रोग्रामच्या अंतर्गत जवळपास eighty percent of the program we have achieved the hundred percent, म्हणजे we stood first in the country. आणि कम्पॅरिझन that म्हणजे with the sustainable development, not the haphazard development, हे सगळं करता असताना म्हणजे एन्व्हायरमेंटचा पण समतोल राखून we have, मी जेव्हा चार्ज घेतला तेव्हा सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये आम्ही सात नंबरवरती होतो. म्हणजे पाणी असेल, फॉरेस्ट असेल, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये येतात, त्यामध्ये सात नंबरवरती. आत्ता we are stood at a third in the country. Okay, G S G D P आणि ह्याच्यामध्ये म्हणजे जी एस डी पीमध्ये we are at the first per capita income, we are the first state to having the highest per capita income in the country. Okay, या रेशोमध्ये आम्ही काम करतो. ओव्हरऑल अशा पद्धतीने एकंदर स्टेटची डेव्हलपमेंट सुरू आहे with the blessings of my national leaders, Honorable Prime Minister Narendra Modi ji, Amit Bhai Shah, and um, with the support of my cabinet colleagues and the people of Goa. I'm working in the state at present as a Karyakarta till now. I'm working for the uh, community, for the people, not as the uh, leader as such. मी मुख्यमंत्री म्हणत नाहीये, मुख्य सेवक या राज्यातला, जेणेकरून लोकांची सेवा करण्याची संधी मला मिळाली. त्यामुळे माझा स्वयंपूर्ण गोवा हा माझा पेट प्रोग्राम आहे. स्वयंपूर्ण गोवा ह्या कार्यक्रमातनं म्हणजे तुम्ही कधी गोव्यात जरी गेला तरी ऑनरेबल प्राईम मिनिस्टरने जेव्हा आत्मनिर्भर भारत हे अनाऊन्स केलं तेव्हा गोव्यामध्ये स्वयंपूर्ण गोवा म्हणजे गोवा स्वयंपूर्ण बनावा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये, ग्रामीण भागातल्या एकदम ग्रामीण लेवलवरती जाऊन काम करण्याचा योग, म्हणजे all the panchayat is always connected with e connected, म्हणजे मी डायरेक्टली माझ्या ऑफिसमधून सगळे अ, दर महिन्याला एक वेळा, म्हणजे directly I am talking with my sarpanch, panch, my स्वयंपूर्ण मित्र, our G C S officer used to go and sit in the Saturday in the panchayat offices and they used to monitor the program. तर त्यांच्याकडे दर महिन्यातनं एकदा मी कमीत कमी बोलतोय की डायरेक्टली त्यांच्याशी बोलण्याचं काम हे त्या लेवलवरती करतोय. अशा पद्धतीने स्टेटची डेव्हलपमेंट होत आहे. मन की बात हा कार्यक्रम किती जण पाहता? पाहत असाल तर हात वर करा, उगाच करू नका. जर बघत नसेल ना, तर महिन्याच्या चौथ्या रविवारी ऑनरेबल प्राईम मिनिस्टरचा मन की बात हा कार्यक्रम होतो. मी पॉलिटिकलसाठी सांगत नाहीये. You will get vast knowledge about this diverse country. या देशामध्ये असलेले नॉलेज मिळण्यासाठी आणि या देशामधलं रिफॉर्म्स काय सुरू आहे ह्याच्याबद्दल आपल्याला कंटिन्युअसली त्याच्याबद्दल नॉलेज मिळू शकत असेल. माय भारत हा पोर्टल जर अजून कोणी डाउनलोड केला नसेल तर मुद्दामून go on site and download My Bharat हा portal which Honourable Prime Minister is launch specially for the youth. You should be the My Bharat या एका पोर्टलवरनं you are getting the various opportunities all over the India आणि ग्लोबली ज्या काय आहेत ते आपल्याला समजू शकतात. तेवढंच माझं म्हणणं आहे. Honourable Prime Minister is working for the Viksit Bharat twenty forty seven. म्हणजे आपण विचारही केला नव्हता की अम, स्वच्छ भारत पासून, म्हणजे ज्याला आपण म्हणतो Clean India to Fit India, Clean India, Digital India, Fit India, Make in India यासारखे प्रोग्राम आतापर्यंत कधीच काढले नव्हते एवढे कार्यक्रम, आणि which is all the programs which is focus for the four component: Yuva Shakti, Nari Shakti, Kisan Shakti and गरीब कल्याण. या चार पिलरवरती आपला देश चालतोय आणि या चार पिलर मधला youth component which is very much important, कारण आपण आझादीच्या अमृत महोत्सवामध्ये आहे आणि पुढची पंचवीस वर्ष जर ती कुणाची असेल तर ती पुढची पंचवीस वर्ष ही भारतातल्या युवक आणि युवतींची आहे. त्यामुळे आपण काय फायदा करून घ्यायचा? विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेव्हन तर होणारच आहे, that is no doubt. तर त्या विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेव्हनच्या मध्ये आपला विकास कसा करून घ्यायचा आहे हे आपल्यावरती डिपेंड आहे. There is so many opportunities are there, we want to grab it. माझं म्हणणं आहे, त्या ग्रॅब झाल्या तरच पॉसिबल आहे, अदरवाईज not. म्हणजे my role model is a Swami Vivekananda. Swami Vivekananda is always says in his quote, "Arise, awake and stop not till your goal is achieved." चला, उठा आणि जागे व्हा, तुमचा गोल अचीव करेपर्यंत थांबू नका. त्यामुळे ते जर करत राहिलं तर माणूस हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल होऊ शकतो आणि ते होणं आज गरजेचं आहे, कारण नाहीतर विकसित भारत होईल आणि आपण विकसित व्हायचं राहून जाईल. त्यासाठी माझी सगळ्यांना विनंती आहे की कुठलीही अपॉर्च्युनिटी आपण ग्रॅब कराल. That's all, thank you.
I M S C D R हे एक मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट आहे, जिथं आम्ही एम बी ए आणि एम सी ए प्रोग्राम चालवतो.
आमच्याकडं पीएच डी रिसर्च सेंटर सुद्धा आहे पुणा युनिव्हर्सिटीचं आणि त्याचप्रमाणे या वर्षापासून आम्ही अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम सुरू केलं, बीबीए आणि बीसीए सुरू करत आहे. आता स्टुडंट्सचे ऑलराऊंड डेव्हलपमेंटसाठी आमचे वेगवेगळे ऍक्टिव्हिटीज नेहमीच वर्षभर चालू असतं आणि त्यामध्ये एक म्हणजे हे आम्ही आता एक ट्रिप टू गोवा अरेंज केलं होतं. ऑलमोस्ट एटी सिक्स स्टुडंट्सनी यामध्ये भाग घेतला आणि संस्थेने मेजॉरिटी खर्च करून यांना टीचर्स बरोबर गोव्याला पाठवलं. त्यामध्ये ते लोक चीफ मिनिस्टर तिथले त्यांना भेटले, इंटरॅक्शन झालं, सेक्रेटरिएटला व्हिजिट केली असेंब्लीला आणि त्याचप्रमाणे मिल्क फेडरेशन तिथे सुद्धा व्हिजिट केली. तर स्टुडंट्सला हे माहीत पडतं की दुसरं वेगवेगळ्या ठिकाणी ऑर्गनायझेशन मध्ये काम करायची पद्धत काय असते, काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत, फक्त आपल्या राज्यात नाही पण दुसऱ्या राज्यात पण ऑपॉर्च्युनिटीज आहेत, याचा फायदा स्टुडंट्सला झालेला आहे. आणि स्टुडंट्सला नेहमी आमचा हे प्रयत्न असतो की वेगवेगळे ऍक्टिव्हिटीज करावे. त्याचप्रमाणे आम्ही अठ्ठावीस तारीखला आमचं फेब्रुवारीला अग्नियम हे एक प्रोग्राम आहे, ज्यामध्ये वेगवेगळे स्टुडंट्स संपूर्ण डिस्ट्रिक्टचे येणार आहे. लगभग पाचशे स्टुडंट्स येतात आणि वेगवेगळ्या मॅनेजमेंट गेम्स, कल्चरल गेम्स यामध्ये पार्टिसिपेट करतात. तर याप्रमाणे आमचा प्रयत्न नेहमी असतं की स्टुडंट्सला कसं बेनिफिट करावं, त्यांचं ऑलराऊंड डेव्हलपमेंट कसं करावं.
I am S संस्थेच्या वतीनं अ, शैक्षणिक सहली हा एक अ, उपक्रमाचा भाग आहे. शैक्षणिक उपक्रमाचा तो एक भाग आहे आणि अ, साधारण आणि गेले अनेक वर्ष राज्य आणि राज्याच्या बाहेर देखील आपण शैक्षणिक सहली घेऊन जातो. यापूर्वी देखील आपण राष्ट्रपती भवन, संसद, त्यानंतर प्लॅनिंग कमिशन, आग्र्याच्या विविध इंडस्ट्रियल एरिया, त्याचप्रमाणे hotel Taj, hotel blue diamond, Britannia अशा विविध संस्थांना आणि उपक्रमांना आपण तिथे भेट दिली. या माध्यमातून मुलांना सगळ्यात महत्वाची गोष्ट जे व्यवस्थापनाचं पुस्तकीय ज्ञान आहे, त्या पुस्तकी ज्ञानाबरोबरच ते व्यव- ज्ञान कसं वापरायचं याचं देखील त्यांना ज्ञान अद्ययावत मिळतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट जे पुस्तकामध्ये आहे की कोऑर्डिनेशन आहे, कम्युनिकेशन आहे, त्यानंतर ऑर्गनायझिंग आहे, प्लॅनिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी मुलं त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करतात आणि पर्यायानं आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कोणत्या संधी आहेत, कशा पद्धतीने आपल्याला अडचणी येणार आहेत याचं देखील ज्ञान त्यांना मिळतं आणि त्यातून त्यांचा आत्मविश्वास वाढतो. राज्याच्या बाहेर सहल घेऊन जाण्याचा आणखी एक उद्देश असा आहे की त्या ठिकाणचं राहणीमान कसं आहे, कल्चर कसं आहे, बोलण्या चालण्याची पद्धत कशी आहे, लोक कसे आहेत आणि या ठिकाणी देखील आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात, हे एमबीएच्या मुलांना त्या माध्यमातून समजून येतं. मुलांना सगळ्यात महत्वाची गोष्ट, ग्रामीण भागातली जी मुलं आहेत, ह्या ग्रामीण भागातल्या मुलांना स्वतःबद्दल काही अं, न्यूनगंड असतात, तर ती दूर होण्यासाठी देखील या माध्यमातून मदत होतो.
गोवा शैक्षणिक सहल हा देखील असाच एका उपक्रमाचा भाग होता आणि यामध्ये अगदी सुरुवातीपासून तिकीट, रेल्वेचे तिकीट बुकिंग करण्यापासून तर परत येईपर्यंत त्यांचं राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तिथे फिरण्याची व्यवस्था, यामध्ये अनेक लोकांनी सहकार्य केलं. मग संस्थेचे संचालक doctor M B Mehta, deputy director doctor Vikram Barnabas, H O D doctor Pranoti Telore, त्यानंतर अ, रेल्वेचे डॉक्टर पुरकर साहेब, त्यानंतर अ, गोवा डेअरीचे डॉक्टर संजय शहाणे.
मी श्वेता बडे, एम बी ए फर्स्ट इयरची स्टुडंट आहे. आत्तापर्यंत आम्ही ज्या गोष्टी पुस्तकात शिकलो, जे कॉलेजमध्ये शिकलो, ते इंडस्ट्री व्हिजिट थ्रू आम्हाला प्रत्यक्षात बघ बघता आलं, वेगळा अनुभव घेता आला. त्यात डॉक्टर प्रमोद सावंत सरांची भेटी घेता आली, त्यांचा एक्सपिरियन्स त्यांनी शेअर केला, त्यांनी सग आमच्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं व कसं सगळ्या गोष्टी हँडल केल्या पाहिजे, सगळं मॅनेजमेंट कसं करायचं ते आम्ही सरांकडून शिकलो.
यावेळी प्राध्यापक विजय शिंदे, प्राध्यापक सुरेश खन्ना, कुमारी कृष्णा थोरे, विजय पाटोळे आणि विद्यार्थी उपस्थित होते. यानंतर विद्यार्थ्यांनी गोवा सहकारी दूध प्रक्रिया या कंपनीला भेट देऊन तेथील व्यवस्थापनाच्या दृष्टीनं आवश्यक असणाऱ्या गोष्टींची पाहणी केली. तेथील अधिकारी संजय शहाणे आणि संशील यांनी विद्यार्थ्यांना एकूण प्रक्रियेची माहिती दिली. संपूर्ण कंपनी फिरून त्यातील एकूण एक गोष्टींची, विविध उत्पादने आणि त्यांची गुणवत्ता याची विद्यार्थ्यांनी पाहणी केली. या भेटीमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होईल. शिवाय कॉर्पोरेट क्षेत्रातील आव्हाने आणि संधी यांची देखील माहिती मिळाली.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.